नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सरकारनं शेतकऱ्यांना कर्जमाफीचं वचन दिलं होतं. परत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये म्हणजे एक ते दोन एप्रिल पर्यंत आम्ही कर्जमाफीचा निर्णय घेऊ असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सांगितलेलं आहे बच्चू कडूंना. आता या संदर्भात कर्जमाफीचा काय निर्णय होणार, याचबरोबर कर्जमाफीचा नवीन अपडेट काय आहे, कर्जमाफी संदर्भात खरंच आता सरकार निर्णय घेणार का आणि निर्णय जर कर्जमाफी झाला तर कोणते शेतकरी पात्र होऊ शकतात, कोणते शेतकरी अपात्र होऊ शकतात, कोणत्या वर्षातल्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होऊ शकतं, या संदर्भात संपूर्ण माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून कर्जमाफीची सगळी माहिती आणि अपडेट तुम्हाला कळेल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर कर्जमाफी कर्जमाफी संदर्भात सध्या सरकार सकारात्मक दिसत आहे, कारण की जसे की बातम्या आणि व्हिडिओ व्हायरल होत आहेत त्या संदर्भाने असंच वाटत आहे की सरकार सकारात्मक दिस, दिसत आहे, कारण की राज्याचे अर्थमंत्री यांनी सुद्धा कर्जमाफी संदर्भातली सकारात्मक भूमिका बजावलेली आहे. कारण की आपण जर पाहिलं तर सत्ता पक्षातले आमदार सुधीर भाऊ मुनगंटीवार यांच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भातला प्रश्न विचारला असता त्यावरती अजित पवारांनी उत्तर दिलेलं आहे. त्यांनी आज सांगितलेलं आहे की कर्जमाफीचा डाटा गोळा करण्याकरिता आम्ही प्रशासनाला सांगलंय, त्यामुळे कर्जमाफीचा डाटा पुढच्या एका महिन्यामध्ये गोळा होईल अशी माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवारांनी दिलेली आहे. यावरूनच आपण जर पाहिलं तर दोन ते तीन दिवसापूर्वी बच्चू कडू यांच्या माध्यमातून रायगडाच्या पायथ्याशी कर्जमाफी संदर्भात किंवा दिव्यांगांचा दिव्यांग बांधवांच्या काही मागण्या संदर्भात त्यांनी आंदोलन केलं होतं आणि त्यांचं अन्नत्याग आंदोलन तिसऱ्या दिवशी स्थगित झालं. आणि आंदोलन स्थगित होण्याचं कारण म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बच्चू कडू साहेबांना फोन केला आणि त्या फोनमध्ये त्यांनी अशी बातचीत केली की मार्च महिन्या सॉरी एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये आम्ही कर्जमाफीचा निर्णय घेतो आणि त्या संदर्भात आम्ही बैठक सुद्धा लावतो, त्यावरून आम्ही तुम्हाला नंतर कळवतो. त्यामुळे आता शेतकऱ्यांना आशा लागलेली आहे की एप्रिल महिन्यामध्ये कर्जमाफी होणार. याचबरोबर आपण जर पाहिलं तर आता रोहित पवार आमदार, विरोधी पक्षातले आमदार रोहित पवार यांनी सुद्धा जुन्या कर्जमाफीची सरकारला आठवण करून दिली. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना असेल, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना असेल, या योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांचे पैसे कधी देणार हा प्रश्न विचारला असता सरकारने त्यावरती उत्तर दिलेलं आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर रविकांत तुपकर साहेबांच्या माध्यमातून सुद्धा आंदोलन झालं, या आंदोलन दडपण्याचा प्रयत्न सरकारने केला, परंतु सरकार काय ह्या आंदोलनाला दडपू शकलं नाही. त्यामुळे या सगळ्या शेतकरी नेत्यांचे आंदोलन पाहता सरकार कर्जमाफीसाठी निर्णय घेईल असं मला वाटतं. परंतु आपण जर पाहता एक ते आम्ही परवाच्या दिवशी जे की स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून एसबीआय बँक मॅनेजरशी आम्ही संवाद साधला, परंतु त्यांच्या माध्यमातून काय उत्तर आलंय कर्जमाफी संदर्भात, कारण की त्यांनी कर्जमाफी ज्या ज्या शेतकऱ्यांवरती कर्ज आहे त्या सगळ्या शेतकऱ्यांचे त्यांनी एसबीआयच्या खातेधारकांचे सगळे ते शेतकऱ्यांचे खाते त्यांनी होल्ड केले आहेत. त्या संदर्भाने आम्ही शेतक आम्ही त्यांना शेतकरी संघटनेच्या माध्यमातून किंवा मी स्वतः सुद्धा मी स्वतः सुद्धा तिथे होतो, त्यामुळे ते एसबीआय मॅनेजरशी संवाद साधला. त्यांनी एक एक त्यांनी सांगितलेलं आहे की सरकार असं कर्जमाफ करतो असं असं कोणतंही वाटत नाही, कारण की आता सरकारनं तर शेतकऱ्यांना सांगितलं की आम्ही शेतकऱ्यांचं सरसकट कर्जमाफ करणार, परंतु बँकेचे मॅनेजर त्या त्या दिवशी असं बोलत होते की सरकारनं आम्हाला कडक आदेश दिलेले आहेत की शेतकऱ्यांकडून कर्ज वसुली करा. म्हणजे एकीकडे सरकार शेतकऱ्यांना सांगते की कर्जमाफी होणार आणि एकीकडे बँकांना आदेश देते की तुम्ही शेतकऱ्यांकडून कर्जमाफी ते कर्जाचे पैसे वसूल करा. म्हणजे सरकारची ही दुटप्पी भावना आपण समजू शकतो. त्यामुळे या सगळ्या भावनेला सरकारच्या हा शेतकऱ्यांचा आणि शेतकरी नेत्यांचा हा विरोध आहे. त्यामुळे आपण जर पाहायला गेलं त्यांच्या माध्यमातून बँक एसबीआय बँक मॅनेजरच्या माध्यमातून आज सांगण्यात आलं की शेतकऱ्याला खाते होल्ड आहेत सध्या, परंतु जोपर्यंत आम्हाला वरतून आदेश येत नाहीत तोपर्यंत आम्ही होल्ड हे होल्ड काढू शकत नाही, असं बँक मॅनेजरच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. जसं की एसबीआय मॅनेजर असतील किंवा इतर बँकाचे जे काही मॅनेजर असतील त्यांच्याही माध्यमातून, म्हणजे आम्ही दोन तीन बँकेच्या मॅनेजरांना भेट दिली, त्यांच्याही माध्यमातून असं सांगितलं की सरकारकडून आम्हाला कर्ज वसुलीचे आदेश आहेत, त्या पालकमंत्री असतील किंवा मंत्री असतील किंवा मुख्यमंत्री असतील यांच्या माध्यमातून ते आदेश देण्यात आले आहेत. त्यामुळे सरकारला मला एवढंच सांगायचं आहे की शेतकऱ्यांना तुम्ही कर्जमाफीचं आश्वासन देता आणि एकीकडे बँकांना सांगता की कर्ज वसुली करता, की तुमची कोणती भूमिका आहे हे तरी तुम्ही शेतकऱ्यांना कळू द्या आणि स्पष्टपणे कळू द्या, कारण की आम्ही तुम्हाला निवडून दिलेलं आहे, आम्ही तुम्हाला मुख्यमंत्री पदावर किंवा आम्ही तुमच्या सरकारला बहुमताने निवडून दिलेलं आहे, त्यामुळे तुम्ही एकदा तरी स्पष्ट करून सांगा. याचबरोबर आपण जर पाहिलं तर काँग्रेस खासदार प्रतिभाताई धानोरकर यांच्या माध्यमातून लोकसभेमध्ये त्यांनी कर्जमाफीचा मुद्दा मांडला. त्यांनी असं बोलल्यात की बहुमताने महाराष्ट्र राज्य सरकार तुमचं महायुतीचं सरकार निवडून आलेलं आहे, परंतु शेतकऱ्यांना जे काही त्यांनी वचन दिलं होतं की आम्ही शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करणार निवडून आल्यावर, आणि निवडून येऊन चार महिने झाले, सरकार स्थापन झालं, मंत्रिमंडळ विस्तार झाला, मंत्री झाले, मुख्यमंत्री झाले, तरी पण काय कर्जमाफीचा विषय त्यामध्ये घेतला नाही, असा लोकसभेत सवाल काँग्रेस खासदार प्रतिभाताई धानोरकर यांच्या माध्यमातून उपस्थित केला. त्यामुळे त्यांचे सुद्धा मनापासून धन्यवाद, कारण की शेतकऱ्यांसाठी कुणीतरी लढतंय असं आपण समजू शकतो. यामध्ये मित्रांनो आपण जर पाहिलं तर सरकारने कर्जमाफीचा निर्णय घेतला तर यामध्ये सरकार भरपूर मोठ्या अटी लावेल, भरपूर शेतकऱ्यांना अपात्र करण्याचा प्रयत्न करेल असंच मला वाटतंय, कारण की सरकार हे काय शेतकऱ्यांच्या बाजूने नाही असं मला वाटतंय. त्यामध्ये आपण जर पाहायला गेलं जर सरकारने निर्णय घेतला तर दोन हजार एकोणीस ते दोन हजार पंचवीस या कालखंडाच्या शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा घ्यावा, कारण की तीस ते पस्तीस हजार कोटींचं कर्ज या शेतकऱ्यांवरती आहे. आणि जुनी कर्जमाफी जी योजना जी आहे म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना, आता या योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी अजूनही नाही. जवळपास साडेसात हजार कोटी रुपये शेतकऱ्यांचे पैसे सरकारकडे थकीत आहेत. ही सुद्धा कर्जमाफी शेतकऱ्यांना द्यावी, हे सुद्धा असं सुद्धा लक्षात आणून दिले सरकारच्या आमदार रोहित पवार यांनी. त्यामुळे कर्जमाफीचा प्रश्न हा सरकारने मिळून सोडवावा आणि हे अर्थसंकल्पीय अधिवेशन तर आज का आज संपणार आहे किंवा आज संपणार आहे, परंतु या अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर तुम्ही मंत्रिमंडळ बैठक घ्या. मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय लवकर घ्या, कारण की येणाऱ्या खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांकडे पैसे नाहीत, मागलचं पिकलं नाही, त्यामुळे येणाऱ्या खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांना शेतीच्या शेतीकरिता किंवा त्यांच्या जे काही त्यांना घ्यावं लागतं त्यांच्याकरिता त्यांना पैसे लागतील. त्यामुळे लवकर निर्णय घ्या आणि येणाऱ्या खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांना नवीन कर्ज मिळवून द्या, हीच शेतकऱ्यांची मागणी आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या प्रत्येक भावनेचा सरकारने आदर केला पाहिजे आणि कर्जमाफी संदर्भात ही दुटप्पी भावना सरकारने सोडून एक टप्पी किंवा एकदाच निर्णय घ्यावा शेतकऱ्यांसंदर्भात किंवा कळू द्या शेतकऱ्यांना तुम्ही काय आहात. त्यामुळे मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कर्जमाफीच्या प्रत्येक अपडेट करिता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कर्जमाफीचा प्रत्येक अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करूया. कर्जमाफीच्या लढ्यामध्ये आपलं चॅनल सुद्धा सहभागी आहे, त्यामुळे आपल्याला सुद्धा सपोर्ट करा. तर मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर शेअर करा. धन्यवाद.